झाली झाली तर प्रत्येकाच्या घरात काय असतं हे व्हॅक्यूम क्लिनर मशीन असते आधार संजय राऊत याच्या या मेंदूमध्ये प्रचंड घाण झालेली आहे विचारांची त्याच्या नसांमध्ये रक्तामध्ये घाण झालेली आहे त्यामुळे घाण आम्ही काढतोय एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात जवळ ओकतो ते काय एकनाथ शिंदे राऊत एकनाथ शिंदे बघत नाही महाराष्ट्राचं काम संजय राऊत आता खालची बातमी लागायला लागलाय दिल्लीमध्ये साहित्य संमेलन झालं आपल्या आदरणीय नेत्या त्यांनी आपलं आयुष्य महिला चळवळीमध्ये घालवलं महिलांवर तिथं अत्याचार होत होते तिथे दिगत कोरे धावून जात होत्या आज त्या घटनात्मक पदावर बसलेले आहेत दिल्लीमध्ये त्यांनी जे वक्तव्य केलं ते योग्य की अयोग्य नंतरचा प्रश्न पण विचारांची लढाई लष्कऱ्यांनी लढली पाहिजे संजय राऊत स्वतः संपादक म्हणतो पण या संजय राऊतच्या त्या तोंडातून सडक्या मेंदूतून तों। झालेले विचार आले निच्या विरोधात त्यांनी आपश शब्द वापरले हे फक्त निलपदाईंना नाही तर संपूर्ण महिला जातीचा अपमान आहे त्यामुळे आज पुण्याची सरई युवा सेनेचा कार्याध्यक्ष आहे स्वतः युवासेनेचा मुख्य सचिव राहुल लोढे नितीन आहे विराज आहे तू आहे ऋषिकेश आहे पूजा आहे संत आहे सगळे कार्यकर्ते आज ठाण्यामध्ये जमले युवासेनेचे की संजय राऊत हा आता वैफल्यग्रस्त झालेला आहे आम्हाला जर वाटतं तो पृथ्वीवरचा नाही कुठल्या परग्रहावरून आलेला माणूस एरिया नाही व त्याच्या मेंदूमध्ये जी सडकी आहे विचार आहेत आज धाया धाया दा। दाक्ष, दाक्ष ते आज आम्ही अनोख्या पद्धतीने बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आपण घरामध्ये घाण झाली तर बऱ्याच जणांकरता वॅक्युम क्लिनर मशीन असते आपण त्या मशीनची घाण खेचतो आज आम्ही तेच केलं संजय राऊतचे पोस्टर आम्ही आणले व्हॅक्यूम क्लिनर मशीन आणली आणि संजय राऊतच्या सारख्या मेंदूमध्ये मध्ये ही घाण चाचलेली आहे या व्हॅक्युम क्लिनरने बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आज फक्त पोस्टरला मशीन लावली आहे उद्या जर संजय राऊत सुधारला नाही ही पोस्टरवरची बशी डायरेक्ट स्वस्त बसणार नाही हा इशारा आमचे नेते आदरणीय ने एकनाथ शिंदे साहेब हे प्रचंड संयमी नेते आहेत महाराष्ट्राचं काम करणारे आहेत जनतेसाठी चोवीस तास उपलब्ध असणारे नेते आहे पण कुठला तरी हा संजय राऊत पत्रकार आम्ही पण पत्रकारिता केली पण टिंपाट पत्रकार त्याला बोलायची शुद्ध नाही अशी भाषा वापरायची अशा शब्द वापरायची त्याची अक्कल नाही अक्कल काढण्याचं काम उवास निश्चितपणे करेल आज गॅचर मशीन त्याच्या पोस्टरला लावली आहे जर अशीच वायपण बडबड केली असंच एकनाथ शिंदे साहेबांना त्रास दिला किंवा कुठल्याही घरात अपमान केला तर भाजपच्या घरावर घराच्या नाही हा इशारा